नमस्कार मित्रांनो, राम राम सगळ्यांना. भरपूर दिवसानंतर आज व्हिडिओ टाकणार यूट्यूबला. तर झालं असं की मी भरपूर दिवसापासून व्हिडिओ टाकणार होतो यूट्यूबला. आपल्या शेताचा रस्ता खराब झाला आहे, मी मागे एकदा व्हिडिओ पण टाकला यूट्यूबला, बघू शकता तुम्ही. पण आज जराशी एक वेगळाच मला एक ट्यूज दिसला. आता ग्रामपंचायतच्या निवडणुकी, जिल्हा परिषदच्या निवडणुकी येत आहे ना, तर काल काही नगरसेवक, ग्रामपंचायतचे सदस्य आणि काही भावी नगरसेवक आणि काहीतरी भावी भावी काय असतं आणखीन ते मला नाही माहिती. राजनीतीपासून तर मी भरपूर लांब आहे. काल आलेत भरपूर लोक, आपल्या पुलाचं भरपूर काम केलं त्यांनी, चांगलं आहे. त्यांना इच्छा त्यांनी आमचं काम करून दिल्याबद्दल त्यांना त्यांच्या निवडणुकीच्या शुभेच्छा. पण त्यांनी काम केलं, मी काम केलं आहे त्यांनी, पण कसं केलं एकदा तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला कधी सहमत असाल तुम्ही तर मला नक्की कळवा. हे असं काम कधी सपोज तुमच्या गावात होत असेल तर तुम्ही एक व्हिडिओ ट्विट करू शकता एखाद्या मोठ्या आमदारला, खासदारला किंवा तुमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांना, जिल्हा परिषदच्या जे उभा राहतात त्यांना. तुम्ही रोडचे हाल बघू शकता तुम्ही. आता हा रोड आहे, ह्या रोडमधून एक बैलगाडी जाऊ शकते सध्या, तर जाऊ शकते सध्या, म्हणजे आता एक आठवडाभर गाडी जाईल. त्यानंतर ह्या रोडचा होणार परत सत्यानाश पहिल्यासारखा. वाटलं तर मी तुम्हाला थोडासा एक व्हिडिओ पहिला एक दाखवन. आता तिने टाकली एक नवीन नळी, छोटीशी नळी, त्याचा काही एवढं इफेक्ट नाही पडणार. ही नळी आहे जुनी, तुम्ही बघू शकता. ह्या नळीद्वारे पाणी येणं बंद झालं आहे, कारण की काल JCBनं माती वगैरे टाकली ना, तेव्हा ह्या नळीद्वारे पाणी येणं बंद झालं आहे. तिच्यातून बहुधा थोडंच पाणी येतं आहे. आणि हे जे दाखवतो मी तुम्हाला, हे बघा नळी ह्या समोर, ह्या टोकात नळी आहे, पाणी मग तिकडून येतं आहे कुठून? याचा जोपर्यंत तुम्ही पूर्ण परिपूर्ण काम करणार नाही तोपर्यंत हा पूल असाच ढसळत राहणार, असंच खराब होत राहणार. आणि हे वोटिंगसाठी चाललं आहे. आता हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. बघा छोटी नळी लावली, पहिल्या दोन मोठ्या नळ्या आहेत, ह्या वैयक्तिक टाकल्या होत्या आपल्या इकडच्या सगळ्या शेतकरी बंधूंनी त्यांनी टाकल्या होत्या. बरं मला तुम्ही हे सांगा, हे कितपत तुम्हाला असं वाटतं की त्यांच्या मनातून करून दिलं आहे आणि कितपत असं वाटतं आहे की बाबा यांच्या फक्त वोटिंगसाठी करून दिलं आहे, त्यांना निवडून आणण्यासाठी दिलं आहे. तुम्हाला दाखवतो तो रस्तासुद्धा, त्याचाही आपल्याकडे एक व्हिडिओ जुना आहे, तुम्ही बघू शकता. तो एक रस्ता तुम्हाला दाखवतो, तो रस्ता बघा, JCBनं आणि त्यांच्या मोठमोठ्या व्हेकलनं त्या रस्त्याची पार लागून गेली आहे. तुम्ही समजू शकता मला काय बोलायचं आहे ते. आता तर मला नाही वाटत हा रस्ता पहिले तर सपोज जायला लायकीचा होता, आता यानंतर राहील म्हणून. लवकरात लवकर त्यांनी सपोज कधी दुसरं मशीन JCB वगैरे काही आणलं, मोठ्या मोठ्या पाईप आणल्यात आणि चांगलं कधी दुरुस्त करून दिला तर हा रोड टिकेल, नाहीतर याची जी माती आहे ना, हे बघा समोरच तुमच्या डेमो देतो, ही अशी माती ना गळून जाणार खाली.
तुमच्या गावातही सपोज कधी असं होत असेल तर तुम्ही कोणत्याही एखाद्या आमदार खासदारला ट्विट करा. आणि जे मधले लोक पैसे खाताय ना त्या कामाच्या खाली आम्ही काम केलं फोटो टाकणार वगैरे टाकणार, हे काही नाही, काही नसतंय. हे सगळे पैसे काही धंदे आहेत, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. फक्त जास्त बोलल्यावरती आपला आवाज दाबवला जातो आणि आपण यापुढं काही करू शकत नाही. तर तुम्ही यासाठी कितपत तुम्ही सक्षम आहात या असे व्हिडिओ टाकण्यासाठी तुम्ही मला कमेंटद्वारा कळवा आणि तुम्ही असे आपल्या आपल्या गावाचे व्हिडिओ बनवून सोडवा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.